अक्का, आशीर्वाद द्या. यंदा निवडून आलोच पाहिजे. तुमचे आशीर्वाद चांगले असतात म्हणे. च्या आईला साल्या हो, परत इकडं आलात ना टंगडे तोडीन तुमचे. इकडं दिसायचं नाही भीक मागताना. निघा. हा, तुम्हाला पण कामाला लावून घेतलं असतं हो, पण तुम्हाला लावलं कामाला म्हणतो मी, पण लोकांना काय उत्तर द्यायचं आम्ही? च्या मायला काय करणार आहेस काम करून? दोनशे रुपये कमवशील. बाजूला चल थोडं, दोन मिनिटाचं काम आहे, लगेच दोनशे रुपये देतो. अक्का, आशीर्वाद द्या. तुमचे आशीर्वाद लई चांगले असतात म्हणा.